आई, उठ पटकन. पण का बेटा? सकाळचे साडेचार वाजलेत. एवढ्या लवकर का उठवतोयस बेटा मला? कमलाताई डोळे चोळत जाग्या झाल्या. आई मुलांच्या खोलीत झोपलेली पाहून विशालचे रक्त उसळले. तो म्हणाला, किती वेळा सांगितलं आहे की तुला मुलांच्या खोलीत झोपू नकोस, पण तुला समजतच नाही. तुला दिवसभर खोकला येतो. जेव्हा तू खोलीत झोपते तेव्हा त्या जागी एक विचित्र वास येतो आणि प्रत्येक वेळी खोली स्वच्छ करावी लागते, जेणेकरून माझी मुलं आजारी पडायला नकोत म्हणून. पायऱ्याखाली थोडी जागा आहे, तिथे कोपऱ्यात का झोपत नाहीस तू? हे तुझे गाव नाही आणि तू माझ्या मुलाला तुझी घाणेरडी चादर पांघरून दिली आहेस. जर कधी तो आजारी पडला तर? आमच्या घराची कामवालीसुद्धा तुझ्यापेक्षा चांगली राहते. कमलाताई तिच्या मुलाचे कटू शब्द ऐकून खूप उदास झाल्या. तू आता काय बघत आहेस? जा इथून. मग काजल रूममध्ये शिरली. विशाल म्हणाला, तुझी नाईट पार्टी कशी होती? काजल म्हणाली, रात्रभर पार्टी करून नाचून माझे हातपाय खूप दुखत आहेत. मी आज कोणतेही काम करू शकणार नाही. म्हातारीला उठवा, सर्व कामे करायला सांगा. आईच्या खोकल्यामुळे आपले मूल आजारी पडू नये म्हणून तिला दुसऱ्या खोलीत जायला सांगितले, असे विशालने सांगितले. तेवढ्यात त्याची आई समोर येते आणि विशाल म्हणतो, आई, बघत नाहीस का तुझी सून पार्टीमधून थकून आली आहे. जा आणि तिच्यासाठी गरम तेल घे आणि काजलच्या पायाला तेल लावून थोडा वेळ दाबून दे. मग अचानक त्या मुलाच्या गालावर चापट पडते. या मारहाणीमुळे सुनेच्या पायाखालची जमीनच सरकते. त्याच्या गालावरचा कर्कश आवाज झाला. विशालच्या गालावरती आणखी एक चापट मारते. पुरे झाले का? तुला लाज वाटत नाही का माझा अपमान करताना? अरे निदान माझ्या वयाचा तरी विचार करायला हवा होतास तू. सासूबाई, तुम्ही मर्यादित राहा. तुम्ही मला ओळखत नाहीत मी कोण आहे. कमलाताई लगेचच काजललाही चापट मारतात आणि तिला जमिनीवर पाडतात. मी तुला चांगलं ओळखते. तू खूप वाईट स्वभावाची बाई आहेस. अरे चार इंग्लिश अक्षर काय शिकलीस तू, सगळे संस्कृती विसरली आहेस. आता मी तुला अजून चार चापट देईन, तू आतले सगळे बाहेर पडेल, समजलीस का? आणि बेटा, ती सून आहे, पण तू तर तुझ्या पत्नीच्या प्रेमात इतका आंधळा झाला आहेस की तुला तुझ्या आईच्या दुःखाची जराही जाणीव होत नाही. आणि आज तू काय म्हणालास? आज तुमच्या मुलाला आईची चादर पांघरल्याने संसर्ग होतो, कारण मला म्हातारपणी सर्दी खोकलाचा त्रास होत आहे म्हणून. पण लहानपणी मी तुला कधीच माझ्यापासून दूर ठेवले नाही. तू निमोनिया, मलेरिया अनेक आजाराने त्रस्त होतास तेव्हा मी कधीच दूर केलं नाही तुला.
तुम्ही लोक स्वतःला सुशिक्षित म्हणता. शिक्षित होऊन माणूस तुझ्यासारखा झाला की मोठा झाल्यावर आई-वडिलांशी असे गैरवर्तन करत असेल तर तुमच्यासारख्या सुशिक्षित मुलांना लाज वाटावी. यापेक्षा अशिक्षित असणे बरे. निदान त्याला आपल्या सभ्यतेची, संस्कृतीचे भान तरी राहते. मी तुला याच दिवसासाठी वाढवले होते का की म्हातारपणी तू माझा स्वाभिमान उद्ध्वस्त करशील? मी तुला आजपर्यंत काही बोलले नाही, पण आज तू तुझ्या बायकोसमोर माझी इज्जत उधळलीस. पण आता पुरे. आता मी तुम्हा लोकांचे ऐकणार नाही. तुमचे काय करायचे ते मला चांगलेच माहिती आहे. आईचे हे रूप पाहून सून आणि मुलगा दोघेही स्तब्ध झाले. आई इतकं धाडस दाखवू शकते असं त्यांना कधीच वाटलं नव्हतं. असं म्हणत कमलाताई तिच्या खोलीत आल्या आणि रडायला लागल्या. मी त्यांच्यासाठी काय काय नाही केलं, पण आज त्याने सर्व काही. कमलाताईंनी अनेक अडचणींचा सामना करून आपल्या मुलाला वाढवले आणि त्याला सक्षम केले ते फक्त तिच्या मनालाच माहिती होतं. सुदैवाने तिच्या पतीच्या निधनानंतर तिला एका शाळेत नोकरी लागली आणि तिच्या मुलालाही शाळेत मोफत शिक्षणाची संधी मिळाली. शाळेतच एक खोलीही भेटली. शाळेची साफसफाई करून तिने मुलाला शिकवले आणि नोकरी लागल्यावर त्याने एका मुलीशी लग्न केले. तिला वाटलं की सून आली तर इतकी वर्ष सहन करत असलेला एकटेपणा संपेल. पण कुणाला काही कितीही हवं असलं तरी त्याला ते मिळत मिळतच नाही. आंघोळ आणि खाण्यावरही बंधने आली होती. आज तिच्या सून आणि मुलाच्या लग्नाचा वाढदिवस होता आणि ती घराबाहेर एका छोट्याशा खोलीत झोपून होती. कमलाताई आपल्या पलंगावर पडल्या होत्या. तेवढ्यात अचानक दारावर आवाज झाला आणि दरवाजा उघडला. दोन माणसे कमलाताईंना खाटेसह उचलून बाजूला ठेवतात आणि कमलाताई घाबरून उठतात आणि त्यांनी विचारतात, हे सर्व काय चालले आहे? एक माणूस म्हणाला, आम्ही या खोलीचा पंखा काढायला पाठवलं आहे, म्हणून आम्ही तुम्हाला सरकवलं. कमलाताई म्हणाली, तुम्हाला पंखा काढायला कोणी पाठवलंय? माझ्या सुनेने का? तेवढ्यात काजल त्या खोलीत आली आणि म्हणाली, अरे लवकर काढा, पंखा बाहेर वरांड्यात लावावा लागेल. थोड्याच वेळात पाहुणे यायला लागतील. कमलाताई म्हणाल्या, सुनबाई, हा पंखा काढून कुठे नेत आहात? आणि मग मी इथे पंख्याशिवाय कशी राहणार? इथे खूप गरम आहे. वर पंखाच नसेल तर झोप कशी येणार? कमलाताईच्या या विधानामुळे काजल तिला चापट मारते.
म्हातारे, तुला हे छप्पर आणि दिवसातून तीन वेळा जेवण हवे आहे ना, त्याबद्दल माझे आभार मान. राणीला पलंग आणि पंखा हवा होता. वीज बिल किती येतं माहीत आहे का? कसं कळणार, दिवसभर पडून राहतेस. याशिवाय तुम्ही आणखी काय करतायत? बिचाऱ्या कमलाताईंची आणखीन काहीच बोलण्याची हिंमत होत नाही आणि ते आपल्या खाटेवर जाऊन घाम पुसायला लागते. आज घरी पार्टी होती. कमलाताईंचा मुलगा विशाल आणि काजल यांच्या लग्नाचा वाढदिवस होता. त्यासाठी संपूर्ण घर सजवले जात होते. काजल आणि विशाल सर्व काम पाहत होते. तेव्हा मिठाईवाला काजलला म्हणतो, मॅडम, माझा सहाय्यक अचानक आजारी पडला. तर मी दुसऱ्याशी बोललो आहे. तो लवकरच येणार आहे. पण तो खूप आळशी आहे. हळूहळू काम करतो. त्यामुळे मी लगेच स्वयंपाकघराचे काम सुरूच करेन. पण मला आणखी एक सहाय्यक लागेल. काजल म्हणाली, तुम्हाला कोणत्या कामासाठी सहाय्यक लागेल? भाजी कापणे, भांडी धुणे आणि टेबल सेट करणे आणि पुऱ्या लाटण्यासाठी. काजल म्हणाली, काळजी करू नका. तुमच्या या माणसाला येण्यास मनाई करा. माझा एक सहाय्यक आहे जो एकटाच हे सर्व काम करील. आणि थोड्या वेळाने ती कमलाताईंना ओढून घेऊन आली आणि म्हणाली, इथे मी तुम्हाला सहाय्यकाला आणले आहे. हलवाई म्हणाला, पण ही तर आजी खूप म्हातारी आहे. ती इतकी कामे करू शकेल का? ती इतकी मोठी भांडी कशी धुणार? काही करण्याची गरज नाही. काजल म्हणाली, तू तुझे काम कर आणि तिला तिचे काम सांग. असं म्हणत काजल तिथून निघून गेली. तर हलवाई कमलाताईंना म्हणाला, आई, तुम्ही इथे बसा आणि या सगळ्या भाज्या कापून घ्या. आई इतक्या भाज्या कापणार का? मला सांगा, घरी दुसरे कोणी नाही का? या वयातही तुम्ही कामं करायला आलायत. मला मान्य आहे कोणतेही काम लहान किंवा मोठे नसते. पण तुझे वय बघ. काय सांगू बेटा, कमलाताई म्हणाली, नशीब खराब असेल तेव्हा वयालाही हार मानावी लागते. आता जी मला इथे सोडून गेली आहे ती माझी सून आहे. काय, ती तुमची सून आहे? म्हणजे या घराची मालकीण होऊन तुम्ही घरात काम करताय. पण का आई? कमलाताई म्हणाली, मी एक वृद्ध स्त्री आहे जिच्यावर तिचा मुलगा आणि सून उपकार करतात. दोन वेळची भाकरी देतात, मग ती शिळी असेल तरी खावी लागते आणि घालायला कपडे दिले तर ते जुने आणि फाटलेले असतात. राहायला घर आहे पण सगळी कामे करावी लागतात. या वयात आपल्याला मुलाकडून खूप सुख मिळत आहे, मग हे काय कमी आहे का? शेवटी या दिवसाची पालक आपल्या मुलांना म्हातारपणाची काठी म्हणतात, पण ती काठी तुम्हाला साथ देईल की तुमच्यावर पडेल हे कोणी सांगू शकत नाही. तो कमलाताईंचे बोलणे लक्षपूर्वक ऐकत होता आणि मग कमलाताईंना म्हणाला, कमलाताई म्हणाल्या, चल बेटा, आता काय करायचं आहे ते मला सांग. माझी हाडं जुनी आहेत, ती जरा हळूहळू काम करतील. जर तिच्याबद्दल बोलायला लागलं तर कामात आणखी विलंब होईल, ज्यावर तुझा आणि माझ्या सुनेचे बोलणे खावे लागेल. पण मला तर जेवणच मिळणार नाही. काही वेळाने पाहुणे येऊ लागले. मग काजल स्वयंपाकघरात आली आणि म्हणाली, ऐक म्हातारे, तुला बाहेर पडण्याची गरज नाही. कोणत्याही परिस्थितीत मी सर्व पाहुण्यांना तू तीर्थयात्रेला गेली आहेस असे सांगितले आहे. त्यामुळे चुकूनही तोंड दाखवू नकोस. त्यानंतर पार्टी सुरू होते. दिवसभर किचनमध्ये बसून कमलाताईंची प्रकृती बिघडली होती. पण कमलाताईंना बाहेर जाऊ दिले जात नव्हते. काही तासांनी हलवाई कमलाताईंना म्हणाला, आई, पार्टी संपतच आहे. आता तुम्ही खा आणि मगच बाहेर जा आणि थोडी विश्रांती घ्या. कमलाताईंनाही खूप भूक लागली होती. सकाळपासून किचनमध्ये बसूनही त्यांना काही खाता येत नव्हतं, कारण काजलची नजर पूर्णपणे तिच्यावरच होती. जर चुकून कमलाताईंनी काही खाताना पाहिले असते तर ती म्हणाली असती, तुमचे पोट भरले आहे, असे सांगून तिने त्यांचे जेवण बंद केले असते आणि नंतरही खाऊ दिलेच नसते. जेव्हा पाहुणे निघून गेले आणि काजल स्वयंपाकघरात आली तेव्हा तिने हलवाईंना पैसे दिले. तो म्हणाला, मॅडम, कृपया मला भांडी धुण्याचा साबण द्या. माझा माणूस सगळी भांडी धुवून देईल आणि त्याला थोडे पैसे द्या. काजल म्हणाली, जर माझ्याकडे भांडी धुणारे आहेत तर मी तुम्हाला पैसे का देऊ? मी कोणालाच काही देणार नाही. तुम्ही एक काम करा, जे उरलेले अन्न असेल ते घेऊन जा. हलवाई म्हणाला, पण मॅडम, गरीब आई एवढी भांडी कशी धुणार? थोडे पैसे द्या माझ्या माणसाला, तो सगळी भांडी धुवून देईल. काजल म्हणाली, तुला खूप काळजी आहे ना या म्हातारीची? तुला तुझ्या कामाचा मोबदला मिळाला आहे ना? आता निघ. मी इथे समाजसेवा करायला बसली नाही. मी इतक्यांना फुक फुकट देत नाही आणि त्याला काही किंमत नाही का? बाजारात पीठ आणि डाळीचे भाव तुला माहीत आहे का? तो म्हणाला, चला मॅडम, आम्ही जातो. काजल म्हणाली, हे सगळं घेऊन जा, काहीच उरू देऊ नको. तो म्हणाला, पण मॅडम, आईने सुद्धा काही खाल्लं नाही. ती कामात व्यस्त होती आणि खूप अन्न शिल्लक आहे. त्यांच्यासाठीही काहीतरी राहू द्या. त्याने हे सांगताच काजल म्हणाली, तुम्ही इथून जाता की नाही का मी तुमच्याकडून हे अन्न घेऊ? असो, ही म्हातारी बाई असे अन्न पचवू शकत नाही. गरीब हलवाई आणखी काय बोलणार? त्याने कमलाताईंकडे दयेच्या नजरेने पाहिले आणि निघून गेला.
तो जाताच काजल कमलाताईंना म्हणाली, ऐक म्हातारे, अजून कामं संपली नाहीत. संपूर्ण भांडी धुवून घे. त्यानंतर ही जागाही साफ करावी लागेल. कमलाताई म्हणाली, काजल, तू त्यांना सर्व अन्न एकत्र देऊन टाकलंस. आता मी काय खाऊ? मला खूप भूक लागली आहे. काजल म्हणाली, हे सर्व काम आधी पूर्ण कर, मग तुला मी जेवण देईन. मला माहिती आहे की तुला अगोदर जेवण मिळाले तर तू आळशीपणाने काम करशील, म्हणून आधी काम संपव, मग तुला जेवण मिळेल. कमलाताई म्हणाली, तू मला जेवायला काय देणार आहेस? काजल म्हणाली, म्हातारे, तुला काय वाटलं? आज घरी पार्टी आहे तर तुला पार्टीतले जेवण भेटेल का? तुझं जेवण फ्रीजमध्ये पडून आहे. कालची शिळी डाळ आणि भात. एवढे बोलून काजल निघून गेली. आता कमलाताईंना आपले अश्रू आवरता आले नाहीत. सकाळपासून काम करत होती. तोंडात एक तुकडाही घातला नव्हता. पण शेवटी तिला काय मिळालं? तीच शिळी डाळ आणि भात. कमलाताई म्हणाली, मी असे कोणते पाप केले आहे की मला हे दिवस पाहावे लागले? कमलाताईंनी विचार केला, भूक तर मिटवावीच लागेल, भले ती शिळी डाळ भात का असेना. असा विचार करून इतर भांडी गोळा करायला सुरुवात केली. पण जेव्हा ती कढईचे झाकण काढते तेव्हा तिला धक्काच बसतो, कारण तिथे थोडे जेवण होते. तेव्हा तिला आश्चर्य वाटले आणि तिने सगळ्या भांड्यांची झाकण काढली. प्रत्येक भांड्यात थोडेसे अन्न होतेच. तिला समजले की हे हलवाईचेच काम आहे. सर्व अन्न घेताना त्यांनी माझ्यासाठी थोडे सोडले की त्यांचे आभार मानते आणि पटकन पुरी, हलवा आणि लाडू खाऊ लागली. कमलाताई त्या मोठ्या भांडी मोठ्या प्रयत्नाने धुत होत्या तेव्हा त्यांचा मुलगा विशाल तिथे आला आणि म्हणाला, हे काय आई, अजून जोर लाव, एवढं खाल्लेलं सगळं कुठं जातं? हे ऐकून कमलाताई म्हणाल्या, हो बेटा, मी खूप खाते, पण मला कळतच नाही की लोक आपल्या मुलांसाठी देवाकडे इतकी विनंती का करतात? जी मुलं मोठी होऊन आई वडिलांशी असं वागतात त्यापेक्षा निपुत्रिक असणं बरं असतं. विशाल म्हणाला, तू मला जन्म देऊन माझ्यावर खूप उपकार केलेत. अरे, तू मला जन्म दिला नसता तर कदाचित आज मी श्रीमंत घरात जन्मलो असतो. आजपर्यंत तू आणि वडिलांनी मला दिले तरी काय? इतकी वर्ष माझ्या डोक्यावर एक ओझं बनून आहे. आई वडील मुलांचे संगोपन करतात असे मी नेहमीच ऐकले आहे, पण आज मुलंही आई वडिलांची काळजी घेतात.
आई वडील आपल्या मुलांसाठी काय करत नाहीत आणि तू आहे की जिने मला तुटलेले घर दिले. त्याला बनवताना माझा पूर्ण आयुष्य जाईल. जाऊ दे ते सोड, किमान घराच्या कामात मदत केली असतीस तर माझा खर्च थोडा वाचेल. आपल्या मुलाचे बोलणे ऐकून डोळे भरून येतात आणि ती विचार करते की मुलं कशी विसरतात की त्यांचं आयुष्य हे त्यांच्या आई वडिलांनी दिलेली देणगी आहे, जी त्यांना भरभरून देतात, ज्याची परतफेड ते आयुष्यभर करू शकत नाहीत. एके दिवशी कमलाताई घराच्या अंगणात झाडू मारत असताना हलवाई तिथे आला. त्याला पाहून अंगणात बसलेली काजल म्हणते, काय झालं, तुला काय हवाय? त्या दिवशी कदाचित माझी काही भांडी इथे राहिली आहेत म्हणून ते घेण्यासाठी आलो आहे. मी स्वयंपाकघरात जाऊन बघू का? हो जा आणि ये. ऐक म्हातारे, तू पण त्याच्याबरोबर जा. आत बघ, आमचं सामान चोरून घेऊन जाईल. दोघेही किचनमध्ये निघून जातात. किचनमध्ये जाताच तो म्हणतो, आई ऐका, मी इथे फक्त भांडी घेण्याच्या बहाण्याने आलो आहे. खरं तर मी काहीतरी वेगळ्याच कामाने आलो आहे. त्या दिवशी तुझा स्वयंपाक बघून मला आश्चर्य वाटलं. या वयातही तू एवढ्या चांगल्या प्रकारे भाजी कापतेस आणि तू बनवलेला हलवा आणि खीर अप्रतिम होती. म्हणून मी तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी घेऊन आलो आहे. नवरात्र चालू आहे, एक सेट भंडारा देणार आहे. जर तुम्ही भंडाऱ्यात असा हलवा आणि खीर पुरी बनवली तर तुझं आयुष्य बदलून जाईल. कमलाताई म्हणाली, पण मी इथून कुठेही जाऊ शकत नाही. मग मी तिकडे कसे जाणार? मी माझ्या मुलाच्या आणि सुनेच्या गुलामगिरीत अडकून गेली आहे. जर त्यांना माझ्या कामाची माहिती मिळाली तर ते मला घरात आणि घराबाहेर कामं करायला लावतील. नाही बाबा, तू माझ्यासाठी खूप विचार केलास त्याबद्दल धन्यवाद, पण मला माझे कौशल्य कोणालाही दाखवायचे नाही. हलवाई म्हणाला, आई तुम्ही कुठल्यातरी बहाण्याने इथे निघून या. आई बघा, तुमची कमाई असताना तुम्ही तुमच्या मुलाची आणि सुनेची गुलामगिरी का कराल? तुम्हाला चांगले पैसे कमवण्याची संधी मिळेल. जरा विचार करा. आणि हो, हा माझा नंबर आहे. जर तुम्हाला करावंसं वाटत असेल तर या नंबरवर फोन करा. एक गोष्ट लक्षात ठेवा, हा काही छोटा व्यापारी नाही. असं म्हणतो तिथून व्या हलवाई निघून गेला. दुसऱ्या दिवशी काजल कमलाताईंना म्हणते, ऐक म्हातारे, आज फक्त माझ्यासाठी जेवण बनव. तुझा मुलगा बाहेर खाऊन येणार आहे आणि कालपासून तुझे उरलेले अन्न फ्रीजमध्ये पडून आहे. कमलाताईंना रोज शिळे जेवण्या जेवण मिळायचे, पण आज काजलचे असे बोलणे ऐकून तिला खूप राग आला आणि ती जेवण बनवल्यानंतर ती मंदिरात जाण्याच्या बहाण्याने त्या हलवाईला फोन करून होकार देते.
त्या सेठच्या घरी खीर बनवायला जाते. तेव्हा ती इतकी प्रसिद्ध झाली की तिला नवरात्र पूजेच्या भंडाऱ्याची हलवा खीरपुरी बनवण्याची ऑर्डर मिळाली. आता ती मंदिरात जाण्याच्या बहाण्याने घराबाहेर पडू लागली. काजललाही तिचा संशय आला, पण तिने विचार केला की घरची कामे करून जाते. तिने स्वप्नातही कल्पना केली नव्हती की म्हातारी, जिला ती गरीब दुर्दैवी म्हणायची, ती इतकं काही करू शकते. असेच काही महिने गेले आणि कमलाताई प्रसिद्ध होत होती. एके दिवशी विशाल घरी येतो आणि काजलला म्हणतो, ऐक, व्यापारामध्ये माझा तोटा झाला आहे. असे चालू राहिले तर मला हे घर लवकरच विकावे लागेल अशी भीती वाटते. काजलने विचारले, पण हे घर विकून कुठे जाणार? मी भाड्याचे घर बघतो आहे. या म्हातारीला आश्रमात सोडेन आणि आपण राहूया त्या घरात. आम्ही दोघे तर आमचा खर्च भागवू, पण या म्हातारीला कोण वागवेल? थोड्या दिवसात विशाल आपल्या आईला म्हणाला की, चल आई, मी तुला वृद्धाश्रमात सोडून येतो. आम्ही हे घर विकले आहे आणि आम्ही भाड्याच्या घरात राहणार. त्यामुळे मी तुला सांभ तुझा सांभाळ करू शकत नाही, कारण आज माझी अवस्था फक्त तुझ्यामुळेच झाली आहे. तू स्वतः कंगाल आहेस आणि आम्हालाही कंगाल केले. त्यावर कमलाताई विशालला म्हणाल्या की, ठीक आहे बेटा, मला फक्त पंधरा दिवसाची सवलत दे. मी माझ्या राहण्याचा ठिकाणा लावते. त्यानंतर मी स्वतःच येथून निघून जाईल. त्यावर विशालने असा विचार केला की ठीक आहे, पंधरा दिवसाची तर गोष्ट आहे, त्यानंतर आम्हाला कोणीच काही बोलू शकणार नाही. आता कमलाताई त्यांना लपून छपून लोकांकडे स्वयंपाक कामासाठी जाऊ लागली होती आणि त्यातून त्यांना चांगला पैसाही मिळू लागला होता. थोड्या दिवसात त्यांच्याकडे चांगला पैसा जमा झाला. त्यामुळे हलवाईने त्यांचे बँकेत खाते उघडून दिले. कमलाताई घरातून निघताना रोज काठी आणि वाडगे घेऊन जात असे. त्यामुळे तिच्या मुलाला व सुनेला असे वाटत होते की ती भीक मागून आपले पोट भरत आहे आणि ते तिला त्याच्याबद्दल विचारतही नव्हते. एके दिवशी तो हलवाई कमलाताईंना म्हणाला की, लंडनला स्पर्धा ठेवण्यात आली आहे. त्यात जो कोणी चांगल्या प्रतीचे पक्वान्न बनवेल त्याला लाखो रुपयाचे बक्षीस मिळणार आहे. हे ऐकून तिने हलवाईला सांगून लंडनला जाण्यासाठी सर्व कागदपत्रे तयार करून घेतले आणि ज्या दिवशी तिला लंडनला जायचे होते त्या दिवशी नेहमीप्रमाणे ती घरातून निघाली.
आणि हलवाईसोबत लंडनला पोहोचली. सर्वजण आपापल्या पद्धतीने वेगवेगळ्या डिश बनवू लागले. कमलाताईंनी आपल्या पद्धतीने चुलीवरील पंचपक्वान्न बनवले. डाळबट्टी, भाजी, पुरी, खीर असे पदार्थ होते. बनवलेल्या पदार्थाचे ताट घेऊन जाताना घाईघाईत त्या ताटात तिच्याकडून पाणी पडले. त्यामुळे परीक्षकांनी तिच्या प्लेटकडे पाहिले नाही. ते विजेत्याची घोषणा करणार त्याआधीच कमलाताईंनी पुन्हा आपले ताट सजवले आणि त्यांच्यासमोर जाऊन उभी राहिली. आणि त्यानंतर जे काही घडले त्याची तिने कधीच कल्पनाही केली नव्हती. सर्वांना तिने बनवलेले पदार्थ एवढे आवडले की कमलाताईंना स्पर्धेची विजेता ठरली. पैशासोबत तिला तिथे राहण्यासाठी जागाही मिळाली आणि तिने विचार केला की जर मी हे पैसे घेऊन घरी परतले तर माझा मुलगा आणि सून माझ्याकडून सर्व पैसे हिसकावून घेतील. त्यामुळे हलवाईसोबतच तिने एक रेस्टॉरंट उघडले. दिवसाआड दिवस निघत गेले आणि त्यांचे नाव खूप फेमस झाले. एके दिवशी विशालचा मुलगा टीव्हीवर शॉर्ट व्हिडिओ पाहत होता. तेव्हा त्याला आपल्या आजीने दिलेले इंटरव्ह्यू टीव्हीवर दिसला आणि त्याने ही गोष्ट आपल्या आईवडिलांना सांगितली. तेव्हा त्यांना विश्वासच बसला नाही आणि जेव्हा त्यांनी स्वतःच्या डोळ्यांनी पाहिले तेव्हा ते खूप आश्चर्यचकित झाले. कारण त्यांना असे वाटले होते की आतापर्यंत कमलाताई मेली असेल. हे पाहून त्यांच्या मनात लोभ निर्माण झाला आणि थोड्या दिवसात ते विमानाने आपल्या आईजवळ पोहोचले. आई कमलाताई त्यांना खूप थाटात दिसली. त्यांनी तर तिला भिकारीच बनवून ठेवले होते. दोघेही तिच्या पायात पडून तिच्याकडून माफी मागू लागले. कमलाताईंनी दोघांनाही ओळख दिली नाही, पण त्यांना म्हणाली की जाण्याआधी जेवण करून जा, कारण आमच्या संस्कृतीत अतिथी देवो भव म्हणतात. तुमच्यासारख्या मी तुम्हाला उपाशी मारणार नाही. आणि कमलाताईंनी आपल्या नातवंडांना शिक्षणासाठी त्यांना काही पैसे दिले आणि ती आता विदेशात राहूनच आपलं आयुष्य जगत होती. तर कोणाला आता कधीही कमी समजू नये आणि तुच्छ लेखू नये. शेवटी ते आपले आईवडीलच असतात. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला आजची कथा आवडली असल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि कथा पूर्ण ऐकल्याबद्दल, वाचल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. जर कोणी चॅनलवर नवीन कथा ऐकत असेल किंवा पाहत असेल तर आजच चॅनलला सबस्क्राईब करा. येणाऱ्या प्रत्येक अशाच मनोरंजक आणि मोटिवेशनल कथा सर्वात आधी तुम्हालाच पाहायला मिळतील. बेल आयकॉनवर क्लिक नक्की करा.